मंडळी, मोर्चा अजून निघालाच नव्हता, पण सरकार आधीच मागं सरकलं. एका निर्णयामुळं महाराष्ट्रातील राजकारण ढवळून निघालं. दोन बंधू जे वर्षानुवर्ष वेगळ्या वाटेने चालत होते ते अचानक एका मुद्द्यावर एकत्र आले आणि राज्य सरकारची चुळबुळ सुरू झाली. हा मोर्चा फक्त एका जी आरच्या विरोधात नव्हता, तर सत्तेत बसलेल्या सरकारला जनतेच्या रस्त्यावर उतरून दाखवण्यासाठी होता. पण या मोर्चा आधीच सरकारने हे जी आर मागं घेतले. खरंच लोकशाहीचं हे यश आहे की ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याचा धसका? आणि हे यश किती मोठं होतं हे अधोरेखित केलं नुकत्याच पार पडलेल्या राज ठाकरे यांच्या पत्रकार परिषदेने. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की जी आर मागे घेतला गेला, पण जर हा मोर्चा झाला असता तर आजच्या सत्तर पंच्याहत्तर वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांना देखील पुन्हा एकदा संयुक्त महाराष्ट्राची चळवळ डोळ्यांसमोर दिसली असती. इतका तो मोर्चा ऐतिहासिक ठरला असता. हे सगळं त्यांच्या मते मराठी माणसाच्या एकजुटीचं यश आहे. त्याचवेळी उद्धव ठाकरे यांनी जरी मोर्चा न होणार असल्याचं जाहीर केलं तरी विजयी सभा होणार असं सांगून या आंदोलनात नवा रंग भरला. आता ही सभा केवळ एक जाहीर सभा नाही, तर ठाकरे बंधू एकत्र येणार का या प्रश्नावर राज ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत थेट दुजोरा दिला आणि हेच त्या मोर्चाच्या मागचं राजकीय गूढ अधिक गडद करत आहे. त्यामुळं सगळ्यांनाच आता या एकत्रित विजयी सभेची उत्सुकता लागली आहे. पण एक गोष्ट म्हणजे ज्या ठाकरे बंधूंना रोखण्यासाठी हे सगळं झालं ते तर एकत्र येतच आहेत, म्हणूनच यामागे लोकभावना आहे की राजकीय गणित. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या सगळ्याचा मुंबई महापालिकेच्या निवडणुकीवर काय परिणाम होणार, महाराष्ट्राचं राजकारण मराठी या मुद्द्याभोवती कसं कूस बदलत आहे, हे सगळं एक एक करून सविस्तर आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, या साऱ्या पार्श्वभूमीतून एक गोष्ट स्पष्ट होते, हा मोर्चा केवळ एक रस्त्यावरील निदर्शन नव्हता, तर जनतेच्या अस्मितेचा आवाज होता. आणि जर तो मोर्चा प्रत्यक्ष झाला असता तर तो केवळ वर्तमानाचे नव्हे तर इतिहासाच्या पानांमध्ये नोंदवला गेलेला असता, असं खुद्द राज ठाकरे यांनी सांगितलं आणि ते खरं सुद्धा आहे. त्यामुळं सरकारने हा मोर्चा होण्याआधी जी आर मागे घेऊन टेक्निकली माघार घेतली खरी, पण त्याचवेळी उद्धव ठाकरेंनीही घोषणा केली की मोर्चा नसला तरी विजय सभा होईल आणि हीच घोषणा राजकीयदृष्ट्या गेम चेंजर ठरली. या सभेत ठाकरे बंधू एकत्र येणार का हा प्रश्न उभा राहिला आणि त्यावर आता राज ठाकरे स्वतः दुजोरा देत आहे. ही गोष्ट या संपूर्ण घटनाक्रमात निर्णायक ठरते. त्यांनी स्पष्ट केलं की ही सभा आणि आंदोलन केवळ मराठीचा विजय आहे, यामागे कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही. पण याच वाक्याचं राजकारणातलं रूपांतर होतं, कारण त्यांच्या उपस्थितीने हा विषय आता मराठी अस्मितेपासून निवडणूक पार ताकदीकडे वळला आहे आणि हेच मूळ आहे संपूर्ण राज्यात उठलेल्या राजकीय भूकंपाचं, ज्यातील त्रिभाषा धोरणातील बदल आणि हिंदी सक्तीच्या विरोधात ठाकरे बंधूंनी म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी घेतलेली भूमिका ही केवळ भाषेचा मुद्दा नव्हता, तो एक अस्मितेचा आणि त्याहीपेक्षा मोठा म्हणजे राजकीय पुन्हा उभारणीचा प्रयत्न होता. गेल्या अठरा वर्षांपासून एकमेकांपासून वेगळे पडलेले हे दोघंही आता एका संवेदनशील मुद्द्यावरती एकत्र आले आणि मुंबईच्या रस्त्यावर एकत्र मोर्चा काढणार असल्याचं जाहीर केलं. त्याची तारीख होती पाच जुलै. पण या मोर्चाआधी सरकारने हिंदी सक्तीविषयक दोन्ही जी आर अचानक रद्द केले आणि त्यानंतर सुरू झाला चर्चांचा भडीमार. सरकार लोकांपुढे झुकलं की ठाकरे बंधूंच्याच दबावापुढे? mahayuti सरकारला या आंदोलनाची भीती वाटत होती का, हे उघड आहे. कारण मराठी भाषेचा मुद्दा नेहमीच महाराष्ट्रात संवेदनशील राहिला आहे. या मुद्द्यावर ठाकरे बंधूंनी जी आक्रमकता दाखवली ती सध्या कुठल्याही पक्षानं दाखवलेली नाही. त्यामुळेच गिरगाव चौपाटी ते आझाद मैदान हा विराट मोर्चा होण्याआधी सरकारने पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला पत्रकार परिषद घेऊन दोन्ही जी आर मागे घेतले. एक पाऊल मागे घेतल्याने जनतेचं समाधान झालं असेल, पण विरोधकांनी याला सरकारचा पराभव मानला. या निर्णयाने सर्वसामान्य मराठी माणसाचा आवाज पुन्हा एकदा सत्ताधाऱ्यांपर्यंत पोहोचला हे मात्र निश्चित. पण हे आंदोलन राजकीयदृष्ट्या कोणासाठी फायदेशीर ठरणार हाच खरा प्रश्न आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधूंचं एकत्र येणं म्हणजे भाजप, शिंदे गट आणि महायुतीसाठी एक मोठं आव्हान ठरू शकतं. कारण गेल्या काही सर्वेक्षणांमध्ये भाजप आघाडीवर असली तरी मनसे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीला तब्बल बावन्न टक्के लोकांचा पाठिंबा मिळतोय असं दिसून आलं आहे. मुंबईत जवळपास शंभर प्रभागांमध्ये मराठी मतदार निर्णायक आहेत आणि याच भागांमध्ये या दोघांचा प्रभाव क्षेत्र आहे. त्यामुळं आगामी महापालिकेच्या निवडणुकीसाठी हे समीकरण धोकादायक ठरू शकतं. दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे यांची यामुळे चांगलीच कोंडी झाली होती. त्यांनी हिंदी सक्तीबाबत सुरुवातीला काही बोलणं टाळलं, पण जनभावना पाहून आणि आपल्या सहकाऱ्यांच्या प्रतिक्रिया लक्षात घेऊन त्यांनी आपली भूमिका बदलली. दादा भुसे यांनी पत्रकार परिषदेत सुरुवातीला हिंदीसाठी समर्थन दिलं, पण त्याचवेळी शिंदेंचा फोन येताच त्यांचा सूर बदलला आणि त्यांनी सगळी जबाबदारी ठाकरे यांच्यावर टाकली. यावरून हे स्पष्ट झालं की सरकारमध्येही या मुद्द्यावर एक वाक्यता नव्हती. फडणवीसांनी हा निर्णय कायम ठेवण्याची सुरुवातीला भूमिका घेतली होती, पण शेवटी राजकीय नुकसान टाळण्यासाठी त्यांनी माघार घेतली. त्यामुळे शिंदेंचं टेन्शन काहीसं कमी झालं आणि भाजपने परिस्थिती सांभाळली. याचवेळी उद्धव ठाकरे यांच्याच सरकारच्या काळात माशेलकर समितीचा अहवाल स्वीकारण्यात आल्याचं सरकारकडून सांगण्यात आलं. हे खरं असलं तरी उद्धव ठाकरेंनी स्पष्टपणे या जी आरचा विरोध केला आणि आपली भूमिका जनतेसमोर मांडली. त्यामुळे हिंदी सक्तीचा मुद्दा पुन्हा एकदा मराठी अस्मितेचा मुद्दा बनून ठाकरे बंधूंना भाव खाऊन गेला. या सगळ्या राजकीय नाट्याचा फायदा निश्चितच ठाकरे गटाला झाला आहे. त्यांचा आत्मविश्वास वाढला आहे आणि मुंबई, ठाणे, पुणे या भागांमध्ये त्यांचा प्रभाव वाढला. मराठी मतदारांमध्ये अस्मितेचा मुद्दा कायम आहे, आणि ठाकरे बंधूंनी या मुद्द्यावरून जेवढं रान पेटवलं ते कोणत्याही पक्षानं केलं नाही. त्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये या दोघांचं युती करणं हे भाजप आणि शिंदे गट यांच्यासाठी खूप मोठं आव्हान ठरेल. राज ठाकरे यांचं वक्तृत्व, उद्धव ठाकरे यांचं संघटन आणि दोघांच्या युतीमुळे निर्माण होणारी ऊर्जा हे समीकरण मुंबई महापालिकेच्या राजकारणाचं भविष्य ठरवू शकतं. विशेषतः जेव्हा आपण पाहतो की हिंदी भाषिकांमध्येही हे प्रकरण गाजलं, तेव्हा हे लक्षात येतं की ठाकरे बंधू मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर फोकस करत असले तरी पण त्यांच्या विरोधामुळे उत्तर भारतीय समुदायात एकजूट होण्याची शक्यता वाढली आहे. त्यामुळे निवडणुकीत केवळ मराठी नव्हे तर विविध गटांमधील असंतोष आणि भावना ठरतील की कोण सत्तेवर येणार आणि कोण नाही. एकंदरीतच या संपूर्ण प्रकरणात एक गोष्ट स्पष्ट आहे की भाषा ही केवळ संवादाचं माध्यम नाही, ती अस्मितेचा, आत्मसन्मानाचा प्रश्न आहे. सरकारने जी आर मागे घेऊन लोकशाहीचा आदर केला की राजकीय दबावामुळे पावलं मागं घेतली हे तुम्ही ठरवा. पण जर ठाकरे बंधू खरंच एकत्र आले तर महाराष्ट्राचं राजकारण एका नव्या वळणावर पोहोचेल. आता खरी उत्सुकता आहे ते पुढं काय होणार? ठाकरे बंधूंची युती टिकून राहणार का? शिंदे आणि फडणवीस यांचं पुढचं पाऊल काय असेल? आणि महापालिका निवडणुकीत खरं यश कोणाच्या पदरी पडेल? आणि मुद्द्याचं म्हणजे राज उद्धव ठाकरेंच्या एकत्रित मराठी सभेत काय घडणार? अर्थात याबाबतचे अपडेट आपण वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी तुमच्या मते आता ठाकरे बंधूंनी एक निर्णय घेऊन युतीचा डाव खेळून बघावा की एकला चलोरेचा मार्ग पत्करावा? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.